नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहत आहात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूया आता आजच्या ठळक घडामोडी. मनसेला सोबत घेण्यावरून काँग्रेसमध्ये दोन गट, वडेट्टीवारांच्या भूमिकेला मुंबई काँग्रेसचा विरोध, आघाडीचा चेंडू उद्धव ठाकरेंकडे. संजय राऊतांच्या पोस्टमुळे आघाडीच्या चर्चांना ऊत, सेनेचा काँग्रेसला स्पष्ट इशारा, शरद पवारांची साथ मिळाल्याचे संकेत. शालेय विद्यार्थ्यांसाठी लवकरच एसटीची हेल्पलाईन, मंत्री सरनाईक यांची घोषणा. शालेय बस फेऱ्यांच्या गैरव्यवस्थापनावर कडक कारवाई आणि मतदार यादीतील त्रुटी 27 नोव्हेंबरपर्यंत कळवा, ऑनलाईन नाव शोधण्याची सुविधा, राज्य निवडणूक आयोगाची सूचना. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्थेबाबत दिनांक 4 नोव्हेंबर 2025 पासून नगरपालिका निवडणूक आचारसंहिता लागू करण्यात आलेली आहे. त्या अनुषंगाने आगामी काळात विविध राजकीय पक्ष संघटनेच्या वतीने न्याय मागण्यासाठी विविध प्रकारची निदर्शने, आंदोलने, उपोषणे, मोर्चे इत्यादी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे अचानक घडणाऱ्या घटनांवरून व किरकोळ कारणावरून तणाव निर्माण होण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्याच अनुषंगाने कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी बीडचे अप्पर जिल्हा दंडाधिकारी शिवकुमार स्वामी यांच्याकडून दिनांक 17 नोव्हेंबर 2025 ते दिनांक 1 डिसेंबर 2025 पर्यंत बीड जिल्ह्यात या कालावधीत महाराष्ट्र पोलीस कायदा 37(1)(3) अन्वये काढण्यात येणाऱ्या प्रतिबंधात्मक आदेशामध्ये मोर्चे, निदर्शने, आंदोलने, धरणे यासारख्या आंदोलनामध्ये 5 किंवा त्यापेक्षा अधिक व्यक्तींचा समावेश असलेल्या कोणत्याही जमावास परवानगीशिवाय एकत्र येण्यास निर्बंध राहील. जिल्ह्यात कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी याकरिता हा मनाई आदेश जारी केला आहे. परवानगी दिलेल्या मिरवणुकीस हे मनाई आदेश लागू राहणार नाहीत व अशी कोणतीही मनाई राज्य शासनाच्या मंजुरीशिवाय 15 दिवसांपेक्षा जास्त मुदतीपर्यंत अंमलात राहणार नाही. बीड जिल्ह्यातील 241 कोटी रुपये रकमेच्या मावेजा गैरव्यवहार प्रकरणात जिल्हाधिकाऱ्यांनी कठोर कारवाई केली आहे. धुळे सोलापूर महामार्ग भूसंपादन प्रकरणात वाढीव मावेजा लाटण्यासाठी तत्कालीन जिल्हाधिकाऱ्यांचे बनावट पदनाम व खोटी स्वाक्षरी करून लवाद आदेशाचे कव्हरिंग लेटरवर 154 प्रकरणात जवळपास 241 कोटी 62 लाख रुपयांचे वाढीव मावेजा मंजुरीचे आदेश निर्गमित करण्यात आले होते. त्यातील 73 कोटी रुपयांचा मावेजा मिळवून अपहार केल्याचा प्रकार उघड झाल्यानंतर जिल्हाभरात एकच खळबळ उडाली होती. त्यामुळे या प्रकरणात काय कारवाई होणार याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. अखेर या प्रकरणात दोषी असलेल्या अधिकाऱ्यांवर जिल्हाधिकारी श्री विवेक जॉन्सन यांच्याकडून कठोर कारवाई करण्यात आली आहे. सहाय्यक महसूल अधिकारी श्री संजय हंगे आणि सहाय्यक महसूल अधिकारी पांडुरंग पाटील यांना तडकाफडकी निलंबित करण्यात आले आहे. तर कंत्राटी कर्मचारी अविनाश चव्हाण, अझहर शेख आणि त्र्यंबक पिंगळे या तिघांची सेवा समाप्त करण्यात आली आहे. या प्रकरणात 5 वकिलांवर गुन्हा नोंद करण्यात आला असून 5ही वकील सध्या फरार आहेत. तर 73 कोटी रुपयांच्या या घोटाळ्यामुळे महसूल विभागात एकच खळबळ उडाली असून या संपूर्ण प्रकरणाचा तपास एका SIT मार्फत केला जात आहे. पाटोदा तालुक्यातील वडझरी येथील शांताबाई सानप या वयोवृद्ध महिलेच्या दुर्धर आजाराच्या महागड्या शस्त्रक्रियेच्या खर्चामुळे आर्थिक अडचणीत सापडलेल्या सानप कुटुंबियांची माहिती मिळताच आमदार सुरेश अण्णा धस यांनी तात्काळ हे प्रकरण वैद्यकीय सहाय्यता कक्षाकडे सुपूर्द केले. अमर वाळके आणि विकास साळवे यांनी आवश्यक त्या कागदपत्रांची तपासणी करून मदतीची प्रक्रिया ही गतिमान केली. दरम्यान खासदार सोनवणे यांनीही शिफारस पत्र पाठवून सहकार्य केले. आमदार सुरेश अण्णा धस यांनी स्वतः दिल्लीतील संबंधित अधिकाऱ्यांशी संपर्क साधत केलेल्या पाठपुराव्यानंतर पंतप्रधान राहत निधीतून तब्बल 3 लाख रुपयांची मदत मंजूर झाली. ही रक्कम थेट रुग्णालयाच्या खात्यात जमा झाल्याने शांताबाई यांचे उपचार यशस्वीरित्या पार पडले. आमदार सुरेश धस यांनी वेळेवर घेतलेल्या पुढाकारामुळे ही मदत मिळाली व त्यामुळेच कुटुंबाला मोठा आर्थिक दिलासा मिळाल्याचे शांताबाई यांचे नातू श्री सूरज सानप यांनी सांगितले व आमदार सुरेश धस आणि खासदार सोनवणे यांचे आभार मानले. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेदरे, पाटोदा. गेवराई पंचायत समिती कार्यालयातील एका अभियंत्याने एका शेतकऱ्याकडे गाय गोठ्याची फाईल मंजूर करण्यासाठी 1000 रुपयांच्या लाचेची मागणी केली होती. आज बीड लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने त्या अभियंत्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. विनायक राठोड असे त्या लाचखोर अभियंत्याचे नाव असून विनायक राठोड याने बुधवार दिनांक 19 नोव्हेंबर रोजी 1000 रुपयांच्या लाचेची मागणी त्याच्या बीड शहरातील अंबिका चौक येथील एका खाजगी कार्यालयात केली होती. संबंधित तक्रारदाराला लाच देण्याची इच्छा नसल्याने त्याने बीडच्या लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार दाखल केली. या तक्रारीची खात्री पटल्यानंतर एसीबीने त्याच्या विरोधात सापळा लावला, परंतु राठोडला याबाबत संशय आल्यानंतर त्याने तक्रारदाराला टाळायला सुरुवात केली. मात्र लाचेची मागणी केल्यावरून विनायक राठोड यास बीड एसीबीने बेड्या ठोकल्या आहेत. ही कारवाई बीड जिल्हा लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे DYSP Sopan Chittampalle यांनी आज शनिवार दुपारी 1:15च्या सुमारास केली. उपमुख्य_मंत्री तथा बीडचे पालकमंत्री अजित_दादा पवार हे आज अचानक दिनांक 22 नोव्हेंबर 2025 रोजी बीड जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलेले असून ते माजलगावहून धारूर मार्गे केजकडे जात असताना त्यांच्या ताफ्यातील अग्निशमन गाडीने धुनकवड फाटा परिसरात एका दुचाकीला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातात दुचाकीवर असलेले विष्णू दामोदर सुदे, त्यांची पत्नी सौ कुसुम विष्णू सुदे व त्यांची दोन मुले गंभीर जखमी झाले आहेत. त्यांना प्रथम धारूर व नंतर अंबाजोगाई येथील रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. अपघात एवढा जबरदस्त होता की दुचाकीचा पूर्णपणे चुराडा झाला आहे. स्थानिकांनी तात्काळ मदत कार्य करून सर्व जखमींना धारूर ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी हलवले. त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याची प्राथमिक माहिती आहे. या घटनेत ताफ्यातील सुरक्षा रक्षकही जखमी झाला असून त्याच्यावरही उपचार सुरू आहेत. या घटनेची माहिती मिळताच धारूर पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रस्त्यावरील वाहतूक सुरळीत करून पंचनामा केला. अपघाताचे नेमके कारण अद्याप समजले नसले तरीही ताफ्याचा वेग, अचानक आलेली मोटारसायकल किंवा रस्त्यावरील गर्दी या कारणामुळे अपघात झाला असावा असा अंदाज व्यक्त केला जात असून याबाबत पुढील चौकशी सुरू आहे. या अपघातामुळे या परिसरात एकच खळबळ उडाली असून पुढील तपास सुरू आहे. केज शहरात एक धक्कादायक प्रकार उघडकीस आला असून एका अल्पवयीन मुलीला एका तरुणाने कॉफी शॉपमध्ये नेऊन तिच्यावर अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या तरुणाने दिनांक 20 नोव्हेंबर रोजी मध्यरात्री एका 14 वर्षीय मुलीचे अपहरण केले व त्यानंतर केज शहरातील एका कॉफी शॉपमध्ये घेऊन जात तिच्यावर अत्याचार केला. दरम्यान हा प्रकार कुटुंबियांना समजताच त्यांनी तातडीने केज पोलीस ठाण्यात धाव घेत घडलेला प्रकार सांगितला. कुटुंबियांच्या तक्रारीनुसार पोलिसांनी सदर तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेनंतर आरोपी फरार झाला असून पोलीस त्याचा कसून शोध घेत आहेत. तर या प्रकरणाचा अधिक तपास केज पोलीस करत आहेत. मात्र या घटनेनंतर केज शहरातील कॉफी शॉपवर कारवाईचे सत्र सुरू झाल्याची माहिती प्राप्त होत आहे. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.